लावलंय, कशामुळे लावलंय आणि तुमची नेमकी गावकऱ्यांची काय समस्या आहे, काय सांगाल सविस्तर?
आमची पालकमंत्र्याकडे एवढीच विनंती की आम्हाला वीस वर्षापासून रस्ता नाही वागायला गावात, त्याच्यामुळे आम्ही निवेदन देण्यासाठी थांबलो होतो. बीडला जाऊन निवेदन दिलेले, जर दादांनी दखल नाही घेतली आमच्या गावाची तर आम्ही पंधरा तारखेच्या नंतर उपोषणाला बसणार आहेत.
मात्र आता ज्या रस्त्यावरून अजित पवार जाणार आहेत त्या रस्त्याला तुम्ही बॅनर लावलेला आहे, कशामुळे तुम्ही या
निवेदन देण्यासाठीच बॅनर लावलेलं होतं, कारण आमच्या गावाच्या रस्त्याची समस्या अशी वीस वर्षापासून वागायलासुद्धा येत नाही. ही शाळातली लेकरंसुद्धा जाता येत नाही किंवा डिलिव्हरीचे पेशंट आणता येत नाहीत. हे सगळे लय समस्या आहेत आमच्या गावाच्या मोठ्या. दादांनी आमच्या रस्त्याकडे इथं जाता जाता फक्त वळून बघावा ही इच्छा आहे आमची, म्हणून थांबलो होतो आम्ही. पण काही कर्मचाऱ्याचं म्हणणं आलं की बाबा इथं निवेदन देता येत नाही म्हणून बीडला नेऊन दिलं निवेदन. फक्त आमची इच्छा आहे की दादांनी आमच्या रस्त्याकडे बघावं वळून, ह्याच्यामुळे थांबलो होतो आम्ही इथं.
काय सांगाल, अं, नेमकं बॅनर लावलंय, नेमकं बॅनरचा मजकूर काय आहे, कशामुळे नेमकं लावलंय, त्याच्या पाठीमागचं काय गणित आहे?
आमचा रस्त्याच्या स- बाजूला आमचा बॅनर लावण्याचा हेतू एकच आहे की आमच्या रस्त्याचा जे प्रश्न आहे दादांनी त्याच्याकडे लक्ष द्यावं आणि आम्हाला निवेदन द्यायचं होतं. रस्त्याला दादा तापा चालला ह्याच रस्त्याने. मग आमचा गावकऱ्यांनी असं ठरवलं की आपल्या जाताना रस्त्याने आपल्या मेन रस्त्याच्या ठिकाणीच आपल्या फाट्याच्या ठिकाणी दादाला निवेदन देऊ, ह्याच उद्देशाने आम्ही बॅनर लावलेला आहे. बाकी दुसरा काही उद्देश नाही.
मात्र याच्या अगोदरचे स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, आमदार, खासदार, मंत्री यांनी काय दखल घेतली नाही आहे का काय एकूणच?
आता आज स्थानिकचे जे सरपंच आहेत, ग्रामसेवक आहेत, ज्या ज्या स्थानिक लेवलचे नेते आहेत त्यांना लेखी पत्र दिलेले आहेत, वरचे सांगतात कार्यकारी जे बसलेले आहेत ते दिले, मंजूर करून आलेला नाही, वेतन नाही, हे निधी नाही आहे, ह्या सगळ्या वीस वर्षापासून चालू आहे समस्या. अक्षरशः डिलिव्हरीचं पेशंट दोन दिवस अगोदर हॉस्पिटलमध्ये नेऊन ॲडमिट करावं लागतंय, का तर इमर्जन्सीला नेऊ शकत नाही हॉस्पिटलला. याच उद्देशाने एवढा रस्ता खराब झालेला आहे. शाळेला एक तास अगोदर जावं लागतंय, गाडी रस्त्यात बिघडते काय रस्ता खराब असल्यामुळं. ही रोजचीच समस्या आहे. समस्या सांगून सांगून कंटाळा आलेला आहे गावाला, सगळं ग्रामस्थांना. ह्याच उद्देशाने आम्ही दादाला निवेदनासाठी बॅनर लावले इथं.
दादा भेटतील असं वाटतं का? नाही भेटल्यावर काय आहे तुमचं पुढचं भूमिका?
याचा आता सांगता येत नाही दादा भेटतील नाही भेटतील. आज थांबलो तर आम्ही आता वाट बघत त्यांची. समजा दखल जर नाहीच घेतली कोणी तर आम्हाला एकच पर्याय उपोषणाला बसावं लागेल. दुसरा पर्याय काय करणार आहे जनता, काय करणार आहे?
आपलं नाव?
जाधव भीमा.